Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, बारडगावचे सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, जमलेले सर्व मतदार बंधूंनो आणि माझ्या इथं असलेल्या उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, मित्र हो, कालचा जो निकाल आपला जो घवघवीत महाराष्ट्रामध्ये महायुतीचा लागला त्याबद्दल साहेबाचे व आपल्या लाडक्या नेत्या श्रीजयाताईचं टाळ्या वाजवून आपण जय घोषात स्वागत करावं. आज अतिशय आनंद उत्साहामध्ये साहेबाचा आणि दिदीचा आपण सत्कार करतात. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या दिदीच्या माध्यमातून, साहेबाच्या माध्यमातून आपल्या परिसराचा विकास करून घ्यायचा आहे. आपल्याला येणाऱ्या प्रत्येक विकासाच्या दृष्टिकोनातून साहेबाच्या पाठीशी राहून आपल्याला आपल्या भागाचं काम करून घ्यायचं आहे. माझी आता एक मिनिट, थोडे दोन मिनिट बसा. मित्र हो, निवडणूक ही साहेबाची नव्हती, ही तुमच्या आमच्या प्रतिष्ठेची निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये तमाम मतदार माता भगिनी भोकर मतदारसंघात साहेबाला अडचणीत आणायचं काम काही मंडळी करत होती. आता जसं प्रास्ताविकामध्ये सांगितलं, रेवंत रेड्डी तेलंगणाचा मुख्यमंत्री, त्यांना जे काय आपल्या भागामध्ये साहेबाला अडचणीत आणायचं काम केलं त्याचा फायदा रेवंत रेड्डीचा काही मोजक्याच कार्यकर्त्याला झाला. आपापले थैल्या घेऊन काही लोक पळून गेले. असो, आपल्याला त्याविषयी जास्त बोलायचं नाही. मला एकच सांगायचं आहे मित्र हो, आपल्याला अशोकराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून तर विकास करायचाच आहे. चव्हाण कुटुंबियाची तिसरी पिढी आपल्या या भागाचं नेतृत्व करणारी आहे आणि आपल्याला उद्या या तिसऱ्या पिढीला आपल्याला खंबीर साथ आपण दिलेलीच आहात आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला द्यायची आहे. मला दिदीला व साहेबाला सांगायचं आहे, साहेब आमच्या गोष्टीचा राग येऊ देऊ नका. मी आम्ही स्पष्ट बोलणाऱ्या, काम करणारे बिनकामाचे हे आता आपण ओळखावं लागते. साहेब तुम्हाला खूप त्रास झाला या गोष्टीचा.
गाढ गाढवाची दावण आणि घोड्याच्या दावणीला जरा ओळखून घोड्याच्या दावणीला घोडे बांधा आणि गाव गाढवाच्या दावणीला गाढव बांधा, एवढेच आमचं या प्रसंगात सांगायचं आहे. नाही तर घोडे बी एका दावणीला आणि गाढवे त्या दावणीला जर म्हणलं साहेब आम्हाला त्रास व्हायलाय.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो, सुजाती तू आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो.
साहेब तुम्ही तुमची व्याकुळता आम्हाला, तुम्हाला खूप त्रास झाला. काम करणारे माणसाला अतिशय अडचणी आल्या. खरं खोटं ते आता साहेब दिदीला येणाऱ्या काळामध्ये या भागाचं पंचवीस वर्ष नेतृत्व करायचंय, या नेतृत्व कराय आता दिदीला साहेब तुमची कॅपॅसिटी आहे, आता दिदीला आम्ही आहोत सोबत. फक्त आमची एवढीच या बारड परिसरातल्या आणि मुदखेड तालुक्यातल्या मायबाप जनतेची एकच म्हणणं आहे, आता काम करणाऱ्याला आणि बिनकामाच्याला आपण लक्ष द्यावं आणि गाव गावड्याचे जे काय आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही मतदारांनी आपल्याला जे काही मागण्या केल्या, मतदारांनी जे काही आपल्याला मागण्या केल्या ते मागण्या आपल्या माध्यमातून तर शंभर टक्के पूर्ण होणारच आहेत. मला एवढंच मतदारांना विनंती करायची आहे, आता हे जे काही लबाड लांडगे आपले गावगाव फिरले, साहेबाला त्रास दिला, साहेबाला अडचणीत आणायचं काम केलं आणि तेच काही लोक मी पाहिले हार घालायला आमच्या आधी, आम्ही गावात बेजार, आम्ही गुलाल टाकून बेजार, हे फोटो द्यायचे आमच्या आधी फोटो व्हॉट्सअपवर आल्या. म्हणजे असा काय प्रकार घडालाय. आता याची हे मोहम्मद देवराव देवठणकर धनंजय लिंगायत समाज, असे काय प्रकार येणाऱ्या काळात होणार नाहीत. साहेब आता शंभर टक्के काळजी घेतील. आणि श्रीजयाताई आपल्याला या भागाचा आपल्या नेहमी आपल्या संपर्कात राहतील, साहेब विकास करतील आणि दिदी आपल्या संपर्कात राहतील. बाकी काही जास्त बोलणं नाही, साहेबाला वेळ कमी आहे. बहुसंख्येनं आपण बारड पंचक्रोशीतून आलेल्या सर्व साहेबाचे स्नेह प्रेम करणारी मंडळी, मतदार, आजी माजी सरपंच, सर्व प्रमुख मंडळी इथं उपस्थित बहुसंख्य राहिल्याबद्दल मी तुमचे खूप आभार व्यक्त करतो आणि इथं माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बारडमध्ये जमलेले सर्वच सर्वांना माझं खूप खूप नमस्कार आणि मनापासून आभार मानते. आज सगळ्यांची इकडे उपस्थित जे कोण आहे, तीन महिने मामा आपण कसे काढले, मला खरंच आपली टीम इतकी सुंदर होती की मला एकदाही धक्का बसला नाही, मला एकदाही अडचण वाटली नाही आणि वातावरण इतकं सुंदर होतं. आणि खऱ्या अर्थाने आज बारडची भूमिकन्या जिंकली की नाही?
शीतला माताचं आशीर्वाद राहिलेले, आई वडिलांचा आशीर्वाद राहिलेले, बारडमधले प्रत्येक एका व्यक्तीचा आशीर्वाद राहिलेले, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद राहिलेले आहे. त्यामुळे खरंच मनापासून आभार मानते. आणि आपल्या टीमने भरपूर मेहनत घेतली. आम्ही सर्वांनी दिवस रात्र एक करून आपलं आपले पूर्ण निवडणूक काढून घेतली आणि आज त्याचं फळ आपल्याला दिसतंय. पन्नास हजारची लीड आपल्याला भेटली. नांदेड डिस्ट्रिक्ट मध्ये सर्वात पहिली लीड आपली आहे.
श्रीयाताई, तुम आगे बढ़ो. श्रीयाताई, तुम आगे बढ़ो.
सर्वांचं इथे आलेले प्रत्येक वोटरचा मी मनापासून आभार मानते. असंच प्रेम तुम्ही देत राहा आणि बारड हा माझा कुटुंब आहे, राहणार, नेहमीच राहणार. धन्यवाद.